सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजपासून मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिना म्हटला की खंडेरायाचा उत्सव येतो, आपल्या दत्तगुरू महाराजांचा उत्सव येतो. त्याचबरोबर आपल्या महिलांसाठी तर हा महिना अगदी म्हणजे पर्वणीच ठरते, कारण माता महालक्ष्मीचे 4 किंवा 5 गुरुवारसुद्धा याच महिन्यात येत असतात. तर या वर्षीसुद्धा मार्गशीर्ष महिना आजपासून सुरू झालेला आहे. बघा किती आनंदाचा हा महिना असतो. आपलं वर्ष जरी सरत असतं पण आपल्याकडून देवी देवता इतकी भक्ती, इतकी सेवा करून घेतात या महिन्यात की अगदी पुढचं वर्ष कसं आपलं सोन्यासारखं जात असतं. म्हणून या महिन्यात आपल्याकडून जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करायची असते. तर 15 डिसेंबर 2024ला रविवार रोजी दत्त जयंती आलेली आहे. तर प्रत्येकाला वाटतं आपल्या घरात आणि आपल्याकडून श्री गुरुचरित्र पारायण नक्की व्हावं आणि करायलाच हवं. वर्षातून 2 वेळा किंवा 1 वेळा, 2 वेळा, 5 वेळा, 7 गुरुचरित्र पारायण आपल्या घरात झालेच पाहिजे. आता समजा तुम्हाला नाही जमत, काही वेळा काय होतं, लहान लेकरं असतात, आपण आधी जरी खूप सेवा केली आणि नंतरून लग्न झालं, लग्नानंतर मुलं बाळं झाले किंवा पुरुष मंडळी असतील, कामाच्या धकाधकीच्या जीवनात श्री गुरुचरित्र पारायण तुम्हाला जमत नसेल करायला तर संपूर्ण श्री गुरुचरित्र पारायण केल्याचं पुण्यफळ तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला फक्त रोज म्हणजे 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर असं 7 दिवस तुम्हाला संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायणाचं पठण करायचं आहे. या संक्षिप्त श्री गुरुचरित्रामध्ये फक्त 7 अध्याय दिलेले आहे. अगदी लहानसे अध्याय आहे. अगदी 15 ते 20 मिनिटात तुम्ही हे 7 अध्याय वाचू शकतात. इतका सुंदर अनुभव येईल ना, खरंच सांगते. पण हे 7 अध्याय रोज वाचताना कृपया मांसाहार आपल्याकडून होणार नाही याची कृपया काळजी घ्यायची आहे. आणि हे पुस्तक, हे ग्रंथ, हा ग्रंथ वाचताना कधी पण एकच वेळ ठरवून घ्यायची आहे तुम्ही. आणि तुम्हाला देवासमोर तुम्ही म्हणजे हॉलमध्ये वगैरे सुद्धा वाचू शकतात, पण दिवा लावून द्यायचा, अगरबत्ती लावून द्यायची आणि शांत चित्ताने तुम्हाला हातपाय धुवून घ्या किंवा आंघोळ केल्या केल्या जरी तुम्ही पहाटे पहाटे पठण केलं ना तरीही सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बऱ्याच लोकांना, बऱ्याच काय लाखो करोडो लोकांना याचा खूप सुंदर सोन्यासारखा अनुभव आलेला आहे. कितीही तुमच्या जीवनात अडीअडचणी असू द्या आणि तुम्हाला संपूर्ण श्री गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही तर मी म्हणेल त्या लोकांनी तरी, त्या व्यक्तींनी तरी, महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, सर्वांनी हे संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण नक्की करा, एकदा तरी नक्की करायचं आहे. आता ह्या 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर बघा, 7 दिवस खूप छान अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे 7 दिवस तरी नक्की तुम्हाला हे 7 अध्याय रोज वाचायचे आहे. रोज वाचा, महिला असो पुरुष असो नक्की वाचा. कितीही अडीअडचणी असू दे, घरात तुम्हाला आर्थिक टंचाई असेल, घरात पती पत्नीमध्ये मतभेद असतील, काही कारणास्तव तुमचं म्हणजे अजिबातच जमत नसेल, घरात पैसा येत नसेल, मुलं अजिबात ऐकत नसतील, विनाकारण कटकटी होत असेल, कुणी शत्रू त्रास देत असेल, कुणी ऑफिसमध्ये त्रास देत असेल, तुम्हाला म्हणजे शारीरिक मानसिक कितीही त्रासात असू द्या, तुम्ही कितीही त्रासात असू द्या, त्यातून मार्ग नक्कीच साक्षात दत्तगुरू महाराज तुम्हाला मार्ग दाखवतील, आपले स्वामी महाराज तुम्हाला मार्ग दाखवतील आणि या सर्व चिंतेतून त्रासातून तुम्हाला बाहेर काढतील. असा सुंदर अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. लग्न कार्य जमत नाही, मुलांची मुलींची लग्न कार्याची वेळ निघून चालली आहे, लग्न जमत नाही, संतान होत नाही, घरात पैसा टिकत नाही, तर या गोष्टींवर तर आवर्जून हे 7 अध्याय संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण नक्की करा. 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर आवर्जून करा. आता महिलांना 4 दिवसाचा काही प्रॉब्लेम असेल तेवढ्या काळात तर तुम्ही आधीसुद्धा सुरू करू शकता. म्हणजे आजचा व्हिडिओ बघताच तुम्ही उद्यापासून सुद्धा हे 7 अध्याय वाचायला सुरू करू शकता. असं काही नाही की तुम्ही 7च दिवस वाचलं पाहिजे. तुम्हाला जेवढे दिवस मिळतील ना दत्त जयंतीपर्यंत तेवढ्या दिवस वाचलं तरीही चालेल, किंवा तुम्ही 26 डिसेंबरपर्यंत शेवटच्या गुरुवारी म्हणजे शेवटचा माता महालक्ष्मीचा गुरुवार येत आहे, सफला एकादशी, तोपर्यंत जरी वाचलं ना तुम्ही तरीही सोन्यासारखा अनुभव येईल. असं मोजमाप करून वाचू नका, तुम्हाला जेवढा वेळ मिळेल ना तेवढं नक्कीच वाचायचं आहे. आपल्या गुरुमाऊलींसाठी आपण एवढा वेळ नक्कीच काढू शकतो. तर जेवढी सेवा होईल ना तेवढी करा. आणि झालंच तर मी म्हणेल श्री गुरुचरित्र पारायण सप्ताहाचं पारायण नक्की करा, जमेलच. बघा, आपण देवांसाठी वेळ काढलाच पाहिजे, तरच आपल्यासाठी देवसुद्धा वेळ काढत असता. थोडीशी सेवासुद्धा मनापासून केलेली सेवा ही गुरुमाऊलींना खूप प्रिय आहे, म्हणून थोडी का होईना सेवा आपण दत्त जयंतीपर्यंत प्रत्येकाने करायलाच हवी. तर 9 डिसेंबर ते 15 दिवस असं 15 तारखेपर्यंत असं सप्ताहाचं तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण जमलं तर नक्की करा आणि नाही जमलं तर संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायणाचे हे 7 अध्याय तरी रोज वाचा. तुम्हाला ही पोथी कुठंही दुकानात म्हणजे जिथं पूजा साहित्याचे साहित्य मिळतं पूजेचं तिथंसुद्धा मिळून जाईल किंवा स्वामी केंद्रात सुद्धा तुम्हाला ही पोथी नक्की मिळून जाईल. हे संक्षिप्त श्री गुरुचरित्राचे 7 अध्याय पठण करताना साधे सोपे नियम आहे. फक्त मांसाहार करू नका आणि ज्या दिवशी तुम्ही हे 7 अध्याय वाचाल त्या दिवशी ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. तुम्ही गादीवर झोपू शकता, असं काही नाही की तुम्ही घोंगडी घेऊनच खाली झोपला पाहिजे, पोतं वगैरे घेऊन, असं नाही. जसं आपण श्री गुरुचरित्र पारायण करतो 7 दिवसाचं, तसे इतके नियम नाही हे पारायण करताना. अगदी साधे सोपे नियम, फक्त तुम्ही ब्रह्मचार्याचं पालन करा आणि तुम्ही मांसाहार टाळायचा आहे. कुणाची निंदा नालस्ती करू नका, कुणाला सांगत बसू नका की मी हे हे पारायण करत आहे. तर तुम्ही अशा साध्या सोप्या पद्धतीने म्हणजे स्वामी भक्ती करताना आणि गुरुभक्ती करताना आपली दवंडी पिटवत बसायची नाही की मी हे हे करत आहे, ते ते करत आहे. हा तुम्हाला कोणी व्यक्ती भेटला आणि तो खूप त्रासात आहे, त्याचा त्रास दूरच होत नाही आणि मग तुम्ही अनुभवाने त्याला सांगितलं की हे हे पारायण कर, तर ती गोष्ट वेगळी आहे. पण जर तुम्ही एखादी गोष्ट करताय देवांसाठी आणि ती तुम्ही दवंडी पिटवून सांगताय की मी हे पारायण करत आहे, ते करत आहे, स्वामींचं करत आहे, दत्तगुरू महाराजांचं, मग ते तुम्ही करून काहीही फायदा होणार नाही. पण तुम्हीच जर ते कोणाला अनुभवाने सांगितलं की त्याचा त्रास दूर व्हावा अशी तुमच्या मनात इच्छा आली की त्यालासुद्धा संकटातून मुक्त करावं आपण, म्हणून जर तुम्ही ती सेवा त्याला सांगितली तर मग तुम्हाला आणखीन एक पारायण केल्याचं पुण्यफळ मिळत असतं. तर अशा साध्या सोप्या पद्धतीने आपण गुरु माऊलींची सेवा करायची आहे. त्याचबरोबर स्वामी माऊलींची सेवा करायची असेल तुम्हाला तर 5 डिसेंबर ते 15 डिसेंबर 11 दिवस तुम्ही श्री स्वामी चरित्र सारामृताचे 11 पारायण अवश्य करा. महिला असो पुरुष असो, अगदी तुम्हाला 1.5 ते 2 तास अगदी सकाळी पहाटे लवकर उठा. महिलांनो, जरी आपण गुरुवारचं महालक्ष्मी व्रत करत आहोत, थोडासा वेळ आपल्या गुरुमाऊलींसाठी देऊन बघा, सोन्यासारखे दिवस नक्की येतील. जरी म्हणत असाल तुम्ही की स्वामींचं करते मी आणि मला वाईट दिवस येतात, नाही, हीच तर खरी परीक्षा आहे. त्यातून इतके सोन्यासारखे दिवस येतील, अनुभवाने सांगत आहे. नक्की करा, जेवढे पारायण जमतील ना तेवढे करा. 5 करा, 7 करा, 11 करा किंवा 21 करा. आता असं नाही की तुम्ही 15 तारखेपर्यंत दत्त जयंतीपर्यंतच आपली गुरु माऊलींची, आपल्या दत्तगुरु महाराजांची सेवा करायची आहे. तुम्ही 26 तारखेपर्यंत सफला एकादशी, आपला महालक्ष्मीचा शेवटचा गुरुवार आहे, त्या दिवसापर्यंत जरी जेवढे पारायण होतील ना तुमच्याकडून तेवढे करा.
आपले श्री स्वामी चरित्र सारामृताचे जेवढे पारायण होतील, तुमची 21 दिवसांची सेवा राहून गेलेली असेल 25 तारखेपासून ते 15 तारखेपर्यंत, 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर, तर तुम्ही आत्तापासून जरी सुरू केली ना 26 डिसेंबरपर्यंत, सफला एकादशीपर्यंत तरीही चालेल. असं नाही की ती सेवा दत्त जयंतीपर्यंत संपलीच पाहिजे असं नाही. जेवढी सेवा जमेल ना तेवढी नक्की करा. मी सांगते, तुम्ही नक्कीच सर्व संकटातून मुक्त व्हाल. जरी तुमची परीक्षा बघताय पण त्या परीक्षेतून उत्तीर्णसुद्धा आपले महाराज आपल्याला नक्कीच करतील. घरात कितीही अडचणी असू दे, मुलं त्रास देत असू दे, नक्की चांगल्या मार्गाला मुलं, तुमच्या मुलांचं कधीच वाईट आपली माऊली होऊ देणार नाही. जी आई, जे वडील स्वामींची सेवा करताय त्या मुलांचं, त्यांच्या मुलांचं कधीच स्वामी माऊली वाईट होऊ देणार नाही, 100% सांगते. म्हणून घरात जेवढी सेवा होईल ना तेवढी नक्की करायची आहे. स्वामी चरित्र सारामृताचं पठण करताय तर थोडेसे नियम नक्की पाळत जा. जरी आपले स्वामी माऊलींना कुठले नियम नाही पाळले तरी चालतात, पण आपल्या मनाला पण चांगलं वाटतं हे नियम जर आपण पाळून आपल्या स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलं ना तर खरंच सांगते, सुंदर अनुभव येतो सोन्यासारखा. तर आपल्याला मद्यपान, मांसाहार घरात करायचा नाही आहे. जी व्यक्ती श्री स्वामी चरित्र सारामृत पठण करते तिने तरी हे नियम अवश्य पाळायचे आहे. घरात मांसाहार होणार नाही, मद्यपान होणार नाही, कुणाचं मन दुखणार नाही, आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही, याची कृपया काळजी घ्यायची आहे. स्वामी त्यांच्याकडूनच सेवा करून घेतात ज्यांना ते आपलं मानत असतात. म्हणून बघा, आपल्याकडून आपल्या स्वामी माऊलींची सेवा होत आहे हेच खूप मोठं सौभाग्य आहे आपलं. आणि ज्या घरात मार्गशीर्ष महिन्यात माता महालक्ष्मीचे गुरुवार केले जातात, दत्तगुरू महाराजांची सेवा केली जाते, आपले स्वामी चरित्र सारामृताची सेवा केली जाते, त्या घरात 100% काय 1000% सांगते, दुःख, दारिद्र्य, अडीअडचणी, अकाली संकट, अकाली मृत्यू येऊच शकत नाही. म्हणून नक्की करा. महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, सर्वांनी सर्वांनी श्री स्वामी चरित्र सारामृताचे जेवढे पारायण होतील ना, मग 1 होऊ दे, 5 होऊ दे, 7, 11, 21, आणखीन जास्त करायचे असेल तर सोन्याहून पिवळं नक्की करा. जेवढी सेवा होईल ना तेवढी मनापासून करा, हृदयापासून करा, पण आपल्याकडून आपल्याला कोणाला त्रास होणार नाही याची नक्की काळजी घ्यायची आहे. स्वामी माऊलींना सर्व सर्व भक्त एकसारखेच आहे. मग तो गरीब असू दे किंवा श्रीमंत, गरीब असो किंवा श्रीमंत, आपल्यामुळे कुणाला त्रास होणार नाही याची नक्की काळजी घ्यायची आहे. कधीच कुणाला कमी लेखू नका. मग बघा स्वामी माऊलीसुद्धा इतके भरभरून देतील की तुम्हाला 4 हातसुद्धा कमी पडतील ठेवायला आणि साचवायला सुद्धा इतकं देतील. एक दिवस आपला नक्की येत असतो, पण सातत्याने स्वामी सेवा नक्की करा, हृदयापासून करा आणि जे पण कष्ट घेत असाल ते हृदयापासून मनापासून कष्ट करा. कष्टाला फळ आपली माऊली नक्कीच देत असते. म्हणून आता मार्गशीर्ष महिना आहे, जेवढी सेवा होईल ना तेवढी करा. संक्षिप्त गुरुचरित्र पारायण 7 अध्याय रोज वाचायचे आहे. जेवढे दिवस वाचता येईल ना, मी तर म्हणेल आजपासून तुम्ही हा व्हिडिओ बघितला असेल, उद्यापासून सुरू करून दिलं ना तरीही चालेल. 4 दिवस असतील महिलांनी नाही वाचलं तरीही चालेल. 5व्या 6व्या दिवसापासून तुम्ही डोक्यावरनं पाणी घेऊन तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पठण करू शकता, श्री गुरुचरित्र संक्षिप्त स्वरूपातील पठण करू शकता. सोन्यासारखा अनुभव लोकांना आलेला आहे, म्हणून मी सांगत आहे नक्की करा. ज्यांना श्री गुरुचरित्र सप्ताहाचं पारायण जमत नाही 7 ते 8 दिवसाचं, त्यांच्यासाठी खरंच सोन्यासारखे हे 7 अध्याय आहे. तुमच्या जीवनाचं नक्की सोनं होईल. कितीही अडीअडचणी असू द्या तुमच्या आयुष्यात, कितीही तुमचं कोणी कधीच वाईट करू शकणार नाही. फक्त हे 7 अध्याय वाचून तर बघा, खूप छान अनुभव येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.